लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील हिंपळनेर गावात आज एक रक्त गोठवणारी घटना घडली. केवळ कॉलेज फीस न भरल्याच्या रागातून चोवीस वर्षीय मुलाने स्वतःच्या जन्मदात्या वडिलांच्या काठीने निर्दयी खून केलाय. मृताची ओळख देवीदास पांचाळ, वय वर्ष सत्तावीस अशी झाली असून ते शेतमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. घरातील आर्थिक तंगी, सलग पडणारा पाऊस आणि गॅससाठी खर्च झालेले पैसे या सगळ्यांचा ताण मुलाला सहन झाला नाही. रागाच्या भरात त्याने वडिलांवर जीवघेणा हल्ला केला. जखमी अवस्थेत पांचाळ यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक बालाजी भंडे तसेच मोबाईल फॉरेन्सिक पथकाने पाहणी केली. पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास काटेकोरपणे केला जाणार आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबळे यांनी घेतलाय.
अ, काय झालं होतं ताई नेमकं? काय काय झालं होतं नेमकं?
नेमकं गॅस भरून घ्यायचा नव्हता, त्याला फी भरायची होती. आमच्या मनात परीक्षेवेळेस तर फीला पैसे जमा होते म्हणून गॅस भरून घ्यावं. गॅस भरून घेतला क्या पैसे कसे खर्चलेस म्हणून ते मारा मारायचं. आता चौदावी आहे त्याची.
चौदावीला होता. मग तुम्ही त्याला समजून त्यांनी काय फीससाठी मागितले होते?
हां, फीसच मागितले होते. आम्ही आमच्या मनानं भाजीपाला रोज एकटा त्याला आणलं होतं दोन तीनशेचं भाजी, एक जा आणि हे पैसे घे, आणि मी शंभर एक रुपये दिले होते.
हम्म. हम्म.
मला एवढेच पुरे होत नाहीत. तुझी परीक्षा पस्तूर येतात बाबा अजून फी पस्तूर.
हम्म.
आता बाबा ते जळणा जळण पेटना, पाऊस भिजायला रोज इलाय जळण भिजायला पेटना गेला म्हणून घेतला म्हणलं होतं.
हम्म. हम्म. म्हणजे जळण भिजायला आपण गॅस आणू आणि कसं तरी आपलं पोट भरू असं तुमचं म्हणणं होतं.
हां हां. तर तू पैसेच कसे खर्चेस म्हणून मारलं.
मित्रांनो, यांनी सांगितलेली गोष्ट अशी आहे की खरं तर माझ्या कॉलेजची फीस भरायची होती, तू मला कॉलेजला फीसला पैसे का नाही the less, म्हणून हा डोक्यात राग घातला आणि अक्षरशः स्वतःच्या वडिलालाच संपवलं. पण त्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, या कुटुंबाचं उद्ध्वस्त झालं. या म, यांचं म्हणणं असं आहे की बाबा तुझ्या गॅस जे काही तुझी शिक्षणाची फीस आहे मी दोन दिवसांनी देते, कारण अगोदर जळण वगैरे आहे आपल्याकडे, ते पावसानं भिजेल आणि आपण गॅसवरती स्वयंपाक अगदी करू आणि गॅस आणू, म्हणून त्यांनी म्हटलं की तुला मी पैसे देते. हे कुटुंब पण अगदी गरिबी परिस्थितीचं आहे, भाजीपाला विकून स्वतःचा उदरनिर्वाह करत होतं, पण शेवटी रागाने आपल्याला घाला घातला असं म्हणावं लागेल. अ, अशा घटना घडू नये आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि पोलीस प्रशासनाने आवाहन केलंय. तुर्तास आपण इथं थांबूया. तालुक्यामध्ये खूप हृदयाला पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. मुलाने वडिलांचाच खून डोक्यात काठी घालून खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपण आज चाकूर पोलीस स्टेशनमध्ये जे नवीन डीवायएसपी रुजू झालेले आहेत रवींद्र चौधर म्हणून आपल्या सोबत आहेत. चाकूर तालुक्यातील हिंपळनेरमध्ये खूप हृदयाला पिळवून टाकणारी घटना घडलेली आहे. त्या संदर्भात
चाकूर पोलीस स्टेशन आहे, तिथे तिथे एक खूप गरीब कुटुंब आहे, शेतकरी वर्गातलं आहे. मुलांनी आज फी भरण्यासाठी पैसे मागितले होते, परंतु गॅस घ्यायचा असल्या कारणाने पैसे नंतर देतो असे सांगून मग त्या वडिलांमध्ये आणि मुलामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि मुलगा हा जो आहे आरोपी चोवीस वर्षाचा तरुण मुलगा आहे, त्याला राग अनावर झाला आणि त्यांनी घरातलीच काठी घेऊन वडिलाच्या डोक्यामध्ये मारल्यामुळे त्या जखमेमुळे त्या वडिलाचा त्याच्या वडिलाचा मृत्यू झालेला आहे. तर ही हृदय पिळून टाकणारी घटना घडलेली आहे. तर मी नागरिकांना किंवा जनतेला असं आव्हान करतो की कुठलाही शाब्दिक वाद असेल किंवा काय भांडण झालं असेल तर राग अनावर होता कामा नये, त्याचा विचार करा की आपल्या हातून कुठला गुन्हा घडतोय का, याचा विचार करून पावलं आपण उचलली पाहिजे आणि शांततेच्या मार्गाने आणि कायद्याचा आधार घेऊन मार्ग सोडवण्याचा प्रयत्न जनतेने केला पाहिजे, जेणेकरून कायदा हातात घेतला. आता ह्याच घराची सिच्युएशन अशी झालेली आहे की मुलगा जेलमध्ये गेलेला आहे, पती मृत्युमुखी पडलेला आहे, आई एकटीच आहे, गरीब घराण्यातली आहे, भाजीपाला विकते आहे. आता समोर सामोरं जायचं आहे, तिला जीवनाच्या सामोरं जायचं आहे. तर याचा सगळा अभ्यास केल्यानंतर मी जनतेला असंच आवाहन करतो की कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि शांततेच्या मार्गाने कुठलाही प्रश्न मिटतो, एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर हे रवींद्र चव्हाण, रवींद्र चौधरी आपल्यासोबत होते. यांनी खरं तर कायदाही त्यांना दाखवायचा आहे, कायदाही ज्या पद्धतीने त्यांना करायचं आहे, पण कुठेतरी ते माणूस आहेत आणि माणुसकीने सर्व जनतेला तर आव्हान केलंयच, पण त्या खुर्चीवर बसून नियमाचं पालन करावं लागतं हेही त्यांनी सांगायला विसरले नाहीत. पण रागामध्ये किती मोठं नुकसान होतं हे यांनी त्या माध्यमातून सांगितलंय.
त्यामध्ये बी एन एस एकशे तीन कलमाखाली आपण त्याला अटक केलेली आहे. त्याला मेहरबान हुजूर कोर्ट चाकूर येथे हजर करणार आहोत आणि त्यानंतर कोर्ट रिमांड देतील आणि रिमांड दिल्यानंतर मग मॅजिस्ट्रेट कस्टडीत आरोपी जाईल.
तर तरुणांना आव्हान आहे, नागरिकांना आव्हान आहे की आपण कुठल्याही पद्धतीमध्ये रागाच्या भरात काम करू नका, कारण नियमाचं पालन केलंच पाहिजे असं रवींद्र चौधरी यांचं मत आहे. हे नवीन चाकूर तालुक्याला डीवायएसपी म्हणून रुजू झालेले आहेत, पण त्यांचा एक पायंडा काम करण्याची एक पद्धत वेगळी आहे. ते नियमाला अगोदर खूप मोठ्या प्रमाणात प्राधान्य देतात आणि त्याच्या बाबतीमध्ये कुठलीही हयगय केली जाणार नाही आणि चाकूरकरांनी सदैव कुठल्याही अडचणीच्या संदर्भामध्ये आमच्या पोलीस स्टेशनशी किंवा आमच्याशी संपर्क साधावा असंच आपल्याला इथे नमूद नमूद केलेलं आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.